Divya Maharashtra twenty four news, महाराष्ट्राचा निर्भीड आवाज.
Divya Maharashtra twenty four news वरती आपलं स्वागत आहे. तर hadapsar गोपाळपट्टी मांजरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक बावीस यांच्या वतीने गोपाळपट्टी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांची शाखा ओपन करण्यात आली होती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वंचित बहुजन आघाडीची शाखा शाखेची पाटी जी आहे काही येथील गावगुंडांनी शाखेची पाटी जी आहे ती उखडून काढलेली आहे. चल तर चला तुम्हाला मी शाखी पुण्या ठिका शाखेची पाटी पुण्या ठिकाणी लावली होती ते मी तुम्हाला दाखवतो. शाखेची पाटी जी आहे ती या ठिकाणी लावलेली होती, परंतु काही गावगुंडांनी वंचित बहुजन आघाडीची जी शाखा शाखेची पाटी आहे ती उकरून काढलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर प्रभाग क्रमांक बावीस चे वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते या ठिकाणी शाखेच्या पाठीची जशास तशी उभारणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद करूया. सर, वंचित बहुजन आघाडीची शाखेची पाटी आहे, कोणी काढली तुम्हाला माहित आहे का?
हा, राहुल शिंदे.
हा, सांगा. राहुल शिंदे. ते इथले कोण आहेत?
ते शिवसेनाचे अध्यक्ष आहेत.
इथले रहिवासी आहेत प्रॉपर का बाहेर गावचे?
प्रॉपर नाही, बाहेरगावचे आहेत.
बरं सर, सर तुम्ही कुण्या पदावरती आहात?
मी आपला संघटक.
संघटक. सर तुम्ही?
pune शहर सदस्य.
बरं, यापुढील तुमचं काय पाऊल असणार आहे?
पुढील पाहून नाही, त्यांनी आहे तसं बसून द्यावं. आम्हाला कुठं काही भांडणं वगैरे करायची नाही. आम्हाला भाईचारा वाढवायचा, सर्व समाजाला घेऊन वंचित बहुजन आघाडी वाढवायची.